नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टक्केवारी कशी काढायची ते या ठिकाणी शिकणार आहोत. यासाठी आपण एक उदाहरण घेतलेलं आहे. चारशेचे अठरा टक्के म्हणजे किती? तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण याची मांडणी करून घेऊया. चारशे इथं चे आहे, चे म्हणजे गुणिले, आणि या ठिकाणी अठरा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे टक्के चिन्ह आहे, तर या टक्केचे आपण या ठिकाणी शंभर घेणार आहोत. आता आपल्याला व्यवस्थितपणे याला भागून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, हे शून्य, हे शून्य, हे शून्य आणि हे शून्य या ठिकाणी कटलेलं आहे. आता या ठिकाणी फक्त चार गुणिले अठरा हे उरतं. याचा आपण गुणाकार करून घेऊया. अठरा चौक बहात्तर. या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे बहात्तर आणि हे टक्केमध्ये आलेलं आहे. त्यामुळे आपण याला चारशेचे अठरा टक्के म्हणजे बहात्तर असं आपलं उत्तर आलेलं आहे.